तीर्थ विठ्ठल.
रामकृष्ण हरी. श्रीमंत वारकरी एक्सप्रेस न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, मी Dnyaneshwar maharaj mule आपल्या या उटवद गावामध्ये जागतिक अंध दिवस साजरा करण्यात आलेला आहे. या जागतिक अंध दिवसाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असलेल्या तमाम अंध व्यक्तींना प्रेरणादायक असं एक वाक्य मी तुम्हाला बोलतो की जगातील सूरदास महाराज जे संत आहेत त्यांनी जसं भगवंताची प्राप्ती करून घेतली तसं तुम्ही सर्वांनी सुद्धा आपल्याजवळ काही ना काहीतरी अवयव नाही म्हणून खेद व्यक्त करू नका. भविष्यामध्ये ज्ञानोबा तुकोबारांची ज्ञानेश्वरी वाचा काही ना काहीतरी प्रेरणा देईल वारकरी संप्रदायातर्फे. हीच मी तुमच्या समोर ज्ञानोबा आहे, विश्ववंदनीय जगद्गुरु तुकोबाराय आहे, तसंच पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना या वर्षी कोरोनामुळं जे काही हानी झालेली आहे त्या हानीला भगवंतानी साथ द्यावी एवढीच इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुंडलिक पंढरीनाथ भगवान, पुण्यपुरी महाराज, पुरी महाराज की, सब संतन की, जोग महाराज.